सीताई धाबा आणि चायनीज कॉर्नर व प्रणय बिअर शॉप. आमच्या येथे ओरिजिनल गावठी कोंबडा घरगुती पद्धतीने बनवून मिळेल. तसेच तांबडा पांढरा रस्सा, चिकन, मटन, मुंडी, डाळ वजडी, पाया सूप, चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, तांदळाची भाकरी, घावन तसेच सर्व प्रकारचे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय व होम डिलिव्हरी उपलब्ध. कुंडलज वावळोली रोड. संपर्क भावेश बजरंग कांबेरे, 9270059422/7218959422. माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरचे लोकनेते सुधाकर भाऊ घारे यांच्या उपस्थितीत सालोख गावातील माजी सरपंच जोहरी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला. तसेच साळोखचे सरपंच यांनी सांगितले की विधानसभेच्या निवडणुकीत आधी आमच्यासमोर असते तर विजय हा आमचाच झाला असता, असे सुधाकर भाऊ पक्षप्रवेशाच्या वेळी बोलत होते. त्यावेळी एकनाथ धुले, दीपक श्रीखंडे, नारायण दामसे, सुनील भाऊ गायकवाड, शरदभाई कदम, हिंदुजाताई भानुदास पालकर, सोमनाथ ठोंबरे, अर्जुनजी सपकाळ, हार्दिक शेखर दादा पिंगळे, RK Kolambe, वैशालीताई, सुरेखाताई खेडेकर, युक्ता भोपतराव, अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
त्यांनी कृपया अवतार जुवारी, साकिब मुगळे, मनीषा शिवारे, विमल शेळके, इरफान जुवारी, निसार तयार, अवतार जुवारी. या ठिकाणी स्वागत एकनाथ घुले साहेब आणि सुधाकर भाऊ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
असतात आणि त्या अनुषंगाने आपलं काय कुठे चांगलं होईल, कुठे वाईट होईल, त्या अनुषंगाने विचार करत असतात. पण मित्रांनो, आज पहिल्यांदा आपण जो पक्षप्रवेश होणार आहे ते आपले माजी सरपंच सालोखचे आपले आवेशभाई जुवारी हे आमचे जवळचे मित्र.
कर्जत खालापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आजच्या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले तरुणांचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे नेते, माजी आमदार अनिकेत भाई तटकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष एकनाथजी धुळे साहेब, ज्यांनी मागच्या 9 तारखेला आपल्या पार्टीमध्ये प्रवेश केला, ते आमचे मित्र नारायणजी डामसे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शरदभाई कदम, दीपकजी श्रीखंडे, रविदादा झांजे, व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेल्या कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती इंदिराताई, भानुजी पालकर, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, सोमनाथजी ठोंबरे, आदरणीय पत्रकार बाबूशेठ पोटे, ज्यांचा खऱ्या अर्थाने आज या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार ते आमचे आवेशजी जुवारी, मोगरज ग्रामपंचायतचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दत्ताजी सुपे, महेशजी मशे, उत्तमजी पालांडे, राजेशदादा पारठे, ऐनकर दादा, मोहनदादा केदारी, विजय अण्णा, उपस्थित असलेले कर्जत खोपोली तालुक्याचे अध्यक्ष राहून, खालापूर तालुक्याचे अध्यक्ष राहून गेले आमचे संतोषजी बैलमारे, शेखरदादा पिंगळे, भूषणजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अनिशभाई, सर्वच प्रमुख व्यासपीठावरील आमच्या समोर बसलेल्या सुरेखाताई असतील, सुचिता लोकरे असेल, आमची युक्ता भूपतराव असेल, वैशालीताई जाधव असतील, समोर बसलेले आमचे जलील शेख नजी साहेब असतील, सर्वच व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते, जयेंद्रजी देशमुख असेल, नवीनजी देशमुख असेल, रमेशदादा दलवे असतील, आर के कोळंबे साहेब असतील, उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, खऱ्या अर्थाने आज सर्वांनी सांगितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून अनेक कार्यकर्ते प्रवेश करतात, आज खऱ्या अर्थाने मोगरज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ आणि त्याचप्रमाणे सालोख ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आवेशजी जुवारी आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. त्यांचा मनापासून आपण त्यांचं स्वागत करू, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण आपण अनेक दिवस बघतो, सर्वांनी सांगितलं तर मागच्या या विधानसभेमध्ये आपण अपक्ष उमेदवारी लढवली, त्यानंतर आपल्याला अपयश आलं, परंतु या अपयशाला खचून न जाता आवेश आपण त्या ताकदीने 23 तारखेला, मला वाटतं 23 नोव्हेंबरला त्या निवडणुकीचा रिझल्ट लागला. 24 तारखेला आम्ही सर्वजण सुरेखाताई हजर होतो. आपण सर्वांनी रोजच्या प्रमाणे कामाला सुरुवात केली. एकही माझा कार्यकर्ता म्हणजे आजही आपल्या पक्षातून इकडून तिकडे झालेला नाही. मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना त्यांचा आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन. तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून त्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवेश तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये आमचे अनिल भाई असतील, तिथले फहीम शेठ असतील, तिथले आमचं मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि तो बरोबर ना, आता नवीन जुने सर्व एकत्र झालेत. तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक माझ्याकडे प्रश्न मांडले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण सांगितलं का मागच्या 5 वर्षात सुद्धा सुधाकर घारे आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधला आमदाराचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी खचून न गेले. आपल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे, चुकीचं बोलत नाही, पण आपल्या कार्यकर्त्यांना कधीही कोणाला 1 रुपया कमिशन देऊन काम घ्यावं लागत नाही. आपल्या कार्यकर्त्यांची कामं आपल्या कार्यकर्त्यांना महेश आपल्या पक्षाकडून दिली जातात. आपला पक्ष आपल्या कार्यकर्त्यांची कामं करत असतो. आपण सर्वांनी बघितलं असेल, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, आदरणीय भाई असतील, यांच्या माध्यमातून अनेक कामं आपण सोडवत असतो. मला वाटत नाही का आपल्या मतदारसंघामधला कुठला कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचं काम कुठलं आणलं आणि ते काम झालं नाही. तर आवेश भाई, आपण सर्व कामं आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे केलेत, यानंतरही आपण चांगल्या पद्धतीने काम करू. आपल्या कार्यकर्त्यांना मी शब्द देतो, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्यांच्या सोबत असू आणि त्यांना सर्व पद्धतीने ताकद देऊ. आणि अनिल भाई, आपण आजपासून तुमचा मागचा चहा घ्यायचा राहिला, आपल्याला मसूद भाईनी तयारी केली होती.
गावामध्ये येऊन आयुष्यात तुम्ही आम्हाला कधी जेवायला घाला.
जेवण करू, जेवण.
निवडणुकीमध्ये ही ग्रामपंचायत राष्ट्रवादीची असेल असं अर्जुन दादा मी भाईना शब्द देतो. आहे ना अर्जुन दादा कुठे आहेत? अर्जुन वेले आहेत ना? हा, बरोबर ना? पण आता आपल्याला ही ग्रामपंचायत जिंकण्यासाठी कुठली अडचण येणार नाही असं मी अपेक्षित तुमच्याकडून शब्द घेतो.
अजिबात. अजिबात असं डिक्लेअर कर.
आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे मी कमी होतो त्या त्या ग्रामपंचायतीवर लक्ष देऊन आपण जास्तीत जास्त पद्धतीने चांगलं काम करावं. आपले कार्यकर्ते चांगले काम करतातच.